छावा स्पोर्ट्समार्फत यावर्षी खांदेरी व उंदेरी हा दुर्ग बांधण्याचे प्रायोजित केले होते. खांदेरी उंदेरी यासाठी आम्ही बांधणार कारण शिवरायांचा आरमार जाणून घेण्यासाठी या दुर्गाची बांधणी आम्ही करण्याचे. ज्याचा समुद्र त्याचे आरमार हे शिवरायांनी हेरले होते. यासाठी खांदेरी असेल, उंदेरी असेल, सुवर्णदुर्ग असेल, सिंधुदुर्ग असेल, विजयदुर्ग असेल, हे काही किल्ले बांधले व बळकट केले. आरमार असताना गुराब असेल, गलबत असेल, यासारखी जहाज युद्धनौकाही शिवरायांनी बांधल्या. तसेच किल्ल्यांचीही डागडुजी केली किंवा नव्याने किल्ले बांधले. खांदेरी हा किल्ला सिद्दी व इंग्रज यांना शह देण्यासाठी बांधण्यात आला होता. सोळाशे एकोणऐंशीच्या पावसाळ्यामध्ये या किल्ल्याच्या बांधणीस सुरुवात झाली. मैनाक भंडारे असेल, दौलत खान असेल, या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झालेले आहे. इंग्रजांशी युद्ध करत असताना या किल्ल्याचे बांधकाम पूर्ण झाले. या किल्ल्यामध्ये वे आग्या वेतोबा आग्या वेताळ मंदिर असेल, वेतोबाचे मंदिर असेल, दारू कोठार असेल, धान्य कोठार असेल, याचबरोबर तीन गोड्या पाण्याच्या विहिरी, तसेच धातूचा आवाज येणारा दगडी आहे. तसेच उंदेरी किल्ल्यामध्ये एक गोड्या पाण्याची विहीर असून तुळशीचे वृंदावन, महादेवाचे मंदिर, दारू कोठार, धान्य कोठार आपल्याला पाहावयास मिळते.
तुझ्या कीर्तीच्या कथांना आम्ही पुसल कवाच. तुझ्या गडाचे दगड कधी येऊन तू वाच. कसे विसरतो रे आम्ही, आम्हा साऱ्यांचा तू बाप. मनामधी नाही भाव, तरी पूजतो रे तुलाच.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडाची ही व्यथा आता राजा, करू दे साऱ्या जगास.
ताठ होती माना, उंच होतील नजरा, या रयतेच्या राजाला मानाचा मुजरा. बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा काय, बघतोस काय मुजरा बघतोस काय मुजरा कर. तुझ्या मातीचा आदर माझ्या मातीत फुलू दे,
मातीत फुलू दे.
मला तुझ्यातच राजा तुला माझ्यात रुजू दे,
माझ्यात रुजू दे.
तुझ्या नजरेची ज्वाळा पेटू दे माझ्या मनात, हीच रयत करील तुझ्या गडाची राखण.
घडू दे नवी ही कथा आता राजा, रचू दे नवा इतिहास. तुझ्या गडांची ही व्यथा आता राजा, कळू दे साऱ्या जगास.
ताठ होती.